नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता रात्रीची वेळ झालेली असते आणि सायली मात्र विचारत असते की हा मेसेज कोणी केला असेल. मला तर आज खरं माझ्या मनातलं सगळं ह्यांना सांगायचं होतं, पण ह्या मेसेजमुळे सगळा गोंधळ झाला आणि आता खरं शोध लावलाच पाहिजे की हा मेसेज कोणी केला होता. इकडे मात्र अर्जुनही विचारत असतो की खरंच सायली म्हणते तसं तिने मेसेज केलाच नसेल, पण मग हा मेसेज केला कोणी असेल आणि आता मात्र हे शोधून काढलंच पाहिजे. हा विचार करताना मात्र सायली झोपू गेलेली असते आणि त्यानंतर अर्जुन मात्र उठून बसतो. विचार करताना अचानक सायलीचा मोबाईल वाजतो, त्यामुळे तो म्हणतो की इतक्या रात्री सायलीला कोणी मेसेज केला आणि तो तिचा मोबाईल उघडून बघतो तर त्याच्यामध्ये मेसेज तो वाचतो आणि तो मेसेज वाचून मात्र त्याला फारच मोठं आश्चर्य वाटतं, कारण त्यात लिहिलेलं असतं की मला तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे आणि उद्या मी तुला फोन करणार आहे. असा मेसेज वाचून मात्र आता अर्जुनला खूपच काळजी वाटू लागते की असा मेसेज कोणी केला असेल मिसेस सायलीला. इकडे मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी सायली सगळं आवरत असते आणि तिचा फोन बघून ती म्हणते, अरे फोन चार्जिंगला लावायचा राहिला, म्हणून ती फोन चार्जिंगला लावण्यासाठी जाते, परंतु रात्री आलेला मेसेज ती वाचते आणि अननोन नंबर असल्यामुळे ती खूपच विचारात पडते. त्याआधी ती म्हणते की हा नंबर मात्र आता ह्यांना दाखवायला हवा आणि कळवायला हवं की कोण आहे हा व्यक्ती, बघा जरा. आणि तेवढ्यातच त्याच नंबरवरनं फोन आल्यामुळे ती म्हणते आता ह्या नंबरवरनं फोन पण आला, जाऊ दे उचलतेच म्हणजे कळेल तरी कोण आहे, म्हणून ती एकदम रागात फोन उचलते. त्यानंतर समोरनं प्रतिमा बोलते. प्रतिमाचा आवाज ऐकून ती जोरात प्रतिमा आत्या म्हणून बोलते. तर प्रतिमा म्हणते, काय गं तू लगेचच माझा आवाज पण ओळखला का? तर ती म्हणते, मी तुमचा आवाज कसं काय विसरणार प्रतिमा आत्या, मला रात्री झोपेत जरी कोणी म्हटलं तरी पण मी तुमचा आवाज ओळखू शकते, असं म्हणून दोघेही गप्पा मारू लागतात. इकडे मात्र सायली विचारते, काल रात्री तुम्हीच मेसेज केला होता का? तर मात्र ती सांगू लागते, हो, पण काही चुकलं का गं? तर तेव्हा सायली म्हणते, नाही हो, अननोन नंबर होता ना आणि त्यामध्ये तुम्ही तुमचं नाव न लिहिल्यामुळे थोडंसं कन्फ्युजन झालं. त्यावर प्रतिमा सांगते, हो मला रविराजनी फोन घेऊन दिला आहे आणि हा माझाच नंबर आहे, मला सुमनही शिकवते आहे आणि रविराज पण शिकवतो आहे, त्यांनी मला सगळ्यांचे नंबरही दिले आहे आणि तन्वी पण शिकवते आहे मला, पण तू आत्ताच कोणाला काही सांगू नको, हा नंबर माझा आहे, मी प्रत्येकाला फोन करून सांगणार आहे आणि बघू आता माझा आवाज कोण ओळखतं, असं म्हणून दोघेही हसू लागतात. तेवढ्यात मात्र वॉशरूममधनं अर्जुन बाहेर येताना सायलीला दिसतो, त्यामुळे ती म्हणते, ठेवते मी आता, आपण नंतर बोलू. त्यानंतर ती फोन ठेवते आणि अर्जुनला मात्र शंका येते. अर्जुन म्हणतो, कोणाचा फोन होता? तेव्हा मात्र ती सांगू लागते की फोन म्हणजे कुसुमताईचा फोन होता. तेव्हा तो म्हणतो, कुसुमताई तर खाली घरातच आहे ना? मग ती म्हणते, नाही ती जरा बाहेर गेली आहे ना म्हणून तिने फोन केला होता. त्यानंतर मात्र फोन ठेवल्यावर ती पुन्हा त्याच विचारात असते. प्रतिमा आत्यांच्या आणि तिच्या चेहऱ्यावर स्माईल असते. हे बघून मात्र आता अर्जुनला फारच विचित्र वाटतं आणि त्याला जलिसी होते. तो लगेच समोर जाऊन तिला म्हणतो, काय हो तुम्ही एवढा विचार कोणाचा करता आहात? तेव्हा सायली डचकते आणि ती म्हणते, विचार म्हणजे ते काल मेसेज आला होता ना माझ्या फोनवरनं, ते शोधून काढायला हवं ना की कोणाचा मेसेज होता, कोणी केला होता, ते तर आपल्याला काही माहितीच नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो ते मी शोधेलच, मला अजून काही काही शोधायचं आहे, पण तुम्ही जरा मला कॉफी देता का? बाकीचं ते माझं काम आहे ते मी करेल. त्यानंतर सायली म्हणते, हो मी आणते कॉफी. आणि इकडे मात्र अर्जुन तिच्या फोनला हात लावायला जातो, परंतु त्याचं मन मानत नसतं की आपण कसं काय दुसऱ्याचा फोन चेक करायचा, पण तरीही तो फोन घेतो आणि त्याच फोनवरनं आत्ता फोन आलेला असतो. त्यामुळे तो म्हणतो की हाच नंबर आहे, त्यावरनं रात्री मेसेज आला होता. दुसऱ्या दिवशी मात्र प्रतिमा आणि सुमन इकडे बोलत असतात आणि ती सांगू लागते की सायलीशी माझं बोलणं झालं आणि हे नेमकं तन्वी ऐकते आणि ती धावतच जाते, काय गाई तुला सांगितलं होतं ना सांगू नको म्हणून, तू तर सगळं मजाच घालून टाकली. तेव्हा मात्र सुमन आणि प्रतिमा तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतात. आता इकडे ती म्हणते, म्हणजे तसं नाही, मला फक्त हेच म्हणायचं होतं की गंमत करत होतो ना आपण, मग कशाला सांगायचं, आता काय मजा. तेव्हा प्रतिमा म्हणते, मी बाकी कोणाला नाही सांगितलं, फक्त सायलीला सांगितलं, तसं तूच मला सांगितलं होतं ना. तर आता सुमनला मात्र तिचं वागणं फारच विचित्र वाटतं आणि प्रिया म्हणू लागते, पण म्हणजे अजून तू बाकी कोणालाच नाही सांगितलं का, अर्जुनला, पूर्णाईला? तर ती नकार देते. इकडे सुमनला तिच्या वागण्यामध्ये बदल दिसतो, त्यामुळे ती म्हणते, म्हणजे तू आता नवीन काही करू नको बाई, तुझ्या वागण्यामुळे अजून कोणाला काही त्रास होईल असं काही वागू नको. तेव्हा ती म्हणते, नाही नाही, मी थोडीशी गंमत म्हणूनच म्हटलं गं, हसत हसतच सगळं व्हायला पाहिजे ना म्हणून मी म्हटलं. आणि ती मनाशी म्हणते, याचा अर्थ अजून सगळ्यांना काही माहीत नाही आणि या गोष्टीचा फायदा मात्र मला उचलायला हवा. दुसरीकडे किचनमध्ये काम करत असताना आता सायली म्हणते, मला पण एखादा कॅफे वगैरे बघायला हवा ह्यांना मनातली गोष्ट सांगायला, पण मला तर जास्त काही माहिती नाही, मग मी आता कोणाकडनं पत्ता विचारू. इकडे अस्मिता खाली येते आणि सायली तिला नाश्ता देते. तेव्हा मात्र सायलीच्या डोक्यामध्ये कल्पना येते की आपण हिला विचारावं. तेव्हा ती विचारते की तुम्हाला फिरण्याची खूप हौस आहे ना, तर तुम्हाला इथले कॅफे कुठले माहिती आहे का? तेव्हा मात्र अस्मिता वैतागते, पण ती पुन्हा सांगू लागते की लग्नाच्या नंतर मी आणि सचिन आम्ही बाहेर जायचो, तेव्हा ती एका कॅफेचं नाव सांगते. त्यानंतर मात्र पुन्हा ती वैतागते, पण तुला काय करायचं एवढ्या चौकशा? आणि तेव्हा सायली म्हणते, काही नाही, असंच विचारलं. इकडे अर्जुन खाली उतरत असतो. अर्जुनला मात्र सायलीकडे लक्ष असतं आणि त्याला शंकाही असते. दुसरीकडे चैतन्य आणि अश्विन मात्र जोरजोरात हसू लागतात. चैतन्य सांगू लागतो की शाळेत असताना मी काय करायचो, एकमेकांच्या मोबाईलवरनं मेसेज करायचो आणि मित्रांचे भांडणं सुरू व्हायचे, पण नंतर मात्र त्यांना मी जाऊन स्वतः सांगायचो. अश्विन म्हणतो कसला आहेस रे तू, मग थोड्या वेळ काय मजाच बघत बसायचा का? तर चैतन्य म्हणतो हो मी मजा पण घ्यायचो पण नंतर सांगून यायचो. मग अर्जुन मनात विचार करतो, चैतन्य तर माझ्यासोबत मजा नसेल करत ना, पण तरीही त्याला असं वाटतं नाही चैतन्य असं वागणार नाही. दुसरीकडे सगळेजण नाश्ता करायला टेबलवर येतात तेव्हा मात्र तिथे चैतन्य आणि अश्विन पण येऊन बसतात आणि अश्विन अस्मिताला म्हणतो काय गं अस्मिता ताई, झाला तुझा नाश्ता? तेव्हा ती म्हणते हो का, तू भरवणार होतास का मला? तर अश्विन म्हणतो अगं काय आहे ना, मला माहीत आहे तू खूप आळशी आहे, पण आता तू इतकी आळशी आहे की तुला तुझ्या हातनं नाश्ता करायचा पण कंटाळा येतो हे माहीत नव्हतं मला. तर तेव्हा प्रतापसुद्धा त्याला साथ देतो, त्यामुळे अस्मिता चिडते आणि ती म्हणते माझी माझी कॉफी मी माझ्या रूममध्ये जाऊनच पिल, आणि असं म्हणून ती वैतागून तिथून निघून जाते. दुसरीकडे सायली मात्र त्याच विचारात असते. इकडे प्रताप म्हणतो सायली चल तू पण नाश्ता कर. तेव्हा ती म्हणते नाही नको, मी करेल नंतर, मला जरा बाहेर जायचं आहे भाज्या आणायला. तर मात्र विमल म्हणते सायलीताई कालच आणल्या ना आपण चार दिवसाच्या भाज्या. मग तेव्हा ती म्हणते हो विसरलेच होते, म्हणजे मला बाकी पण सामान आणायचं आहे आणि पूर्णाई तुमच्या रूमचे पडदे पण बदलायचे होते ना, तर कापड पण घेऊन येते आणि पडदे शिवायला देऊ. तर पूर्णाई म्हणते अगं पण तुला बरं वाटत नाहीये का, आपण दिवाळीच्या आधीच तर चेंज केलं ना. मग मात्र अर्जुनचा संशय चांगलाच पक्का होतो आणि सायली म्हणते म्हणजे मला ते चादरी पण आणायचे आहे आणि अजून थोडं काम पण आहे, मी आलेच जरा पटकन जाऊन. आणि आता मात्र अर्जुनची खात्री पटते. त्यानंतर मात्र इकडे अस्मिता आणि प्रिया एकमेकांशी बोलत असतात तेव्हा अस्मिता सगळं सांगू लागते की आज सायलीने तिच्याबरोबर काय काय बोलले. तेव्हा तन्वी म्हणते मग तू काय उत्तर दिलं? तर आता अस्मिता सांगते काही नाही, मी तिला सांगितलं त्या कॅफेचं नाव. आता मात्र तन्वी वैतागून फोन ठेवते. त्यानंतर ती विचार करू लागते की नक्कीच या दोघींनी यांच्यातलं बोलणं अर्जुनला सांगितलेलं नसणार आणि आता मला असं वाटतं की ही सुद्धा त्याला प्रपोज करणार असेल. म्हणजे अर्जुन तर करणारच आहे प्रपोज, पण ही पण करणार असेल. मला काही करून त्यांचा हा दुसरा प्लॅनसुद्धा हाणून पाडला पाहिजे. दुसरीकडे कुसुम मात्र मधुभाऊंना फोन करते आणि ती म्हणते कधी येताय तुम्ही, का आता त्या लेकीच्या घरातच रमलात? तर तेव्हा तो म्हणतो नाही गं, हे तर मुलीचं सासर आहे, खरं तर इथली माणसं इतकी छान आहे ना की पायच निघत नाही, पण येईलच लवकर. आणि त्यानंतर तो सायली अर्जुनचं कौतुक करू लागतो आणि आपल्या सायलीने नशीब काढलं आहे, असं छान सासर तिला मिळालं आहे. हे ऐकून मात्र कुसुमला वाईट वाटत असतं, कारण त्या दोघांच्या खोट्या लग्नाबद्दल मधुभाऊंना काही माहिती नसतं. इकडे मात्र ते म्हणतात की लवकरच, आता माहीत नाही लवकर कधी भेटणं होईल, पण मला खरंच माझ्या मुलीबद्दल खूप आनंद होत आहे आणि त्यांच्या संसाराला कोणाची दृष्टी नको लागायला. आणि हे ऐकून मात्र आता कुसुमला फारच वाईट वाटतं आणि ती विचार करते विषय बदलायचा म्हणून ती म्हणते सायली आहे का, मला बोलायचं आहे. तर ते सांगतात नाही आहे ती जरा. मग ती म्हणते काय एवढं महत्त्वाचं नाही, नंतर बोलेल मी, पण तुम्ही औषधं वगैरे घेताय ना? तर मग ते म्हणतात अगं सायली असताना काही काळजी आहे का? त्यानंतर ते फोन ठेवताना म्हणतात उगाचच काळजी करत बसते ही, आणि फोन ठेवून देते. इकडे मात्र कुसुम विचारात पडते. दुसरीकडे सायली तयार होऊन निघते आणि तेव्हा विमल जाताना सांगते मी सगळा स्वयंपाक करून ठेवलेला आहे, फक्त कोशिंबीर तेवढी बाकी आहे. तर तेव्हा ती म्हणते तुम्ही निवांत जा. आणि अर्जुन नाश्ता करत असतो तर अर्जुन म्हणतो थांब, माझ्या ऑफिसच्या जवळ जात असेल ना तर सोडतो मी तुला. तर ती म्हणते नाही नाही, माझी मी जाईल, तुम्ही आपला आरामात नाश्ता करा. असं म्हटल्यावर आता अर्जुनची शंका अजूनच पक्की होते. इकडे तिला बाहेर जाताना अस्मिता बघते, त्या पाठोपाठ अर्जुनसुद्धा बॅग उचलून निघून जातो. त्यानंतर विमलला सांगतो की विमल मी येतो. तेव्हा ती म्हणते दादा कॉफी तरी. तर तो म्हणतो नको मला, आणि निघून जातो. हे मात्र अस्मिता बघते आणि लगेचच प्रियाला मेसेज करून सांगते की सायली आत्ताच गेली आहे, पाठोपाठ अर्जुनही निघालेला आहे. अर्जुन मात्र खूपच वैतागलेला आहे, काहीतरी नक्कीच गडबड आहे असा मात्र आनंदामध्ये ती मेसेज करते. इकडे मात्र प्रिया हा मेसेज वाचते आणि आता तिला फार टेन्शन येतं की नक्कीच हे एकमेकांना प्रपोज करणार, आता आपण काहीतरी करायलाच हवं. म्हणून ती एका व्यक्तीला फोन करते आणि सायलीबरोबर कसं वागायचं हे ती सांगू लागते. त्यानंतर आपण येणाऱ्या भागात बघणार आहोत की आता मात्र कॅफेजवळ सायली उभी असते आणि त्या व्यक्तीला ती सांगते की एक्स बॉयफ्रेंड असल्यासारखं तू वागायचं आहे, एकदम तिच्या गळ्यात जाऊन पडायचं आहे आणि डायरेक्ट तिला I love you वगैरे म्हणायचं आहे. इकडे मात्र अर्जुन त्या दोघांना बघतच असतो की सायलीबरोबर हा कोण मुलगा आहे, त्यामुळे त्याच्या मनात शंका निर्माण होते. पण आता मात्र सायली त्याची शंकाही दूर करते आणि येणाऱ्या सव्वीस नोव्हेंबरच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की आता मात्र अर्जुन आपल्या मनातली गोष्ट सायलीला पत्रामध्ये लिहिणार आहे आणि आता सायली मात्र अर्जुनचं पत्र वाचणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.